नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना चीज बन पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहोत. इथे मी काही तुम्हाला म्हणजे टिप्स पण सांगितले आहे आणि कसा बनवायचा ते दाखवलेलं आहे. व्यवस्थित बघा, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. आपल्याला मार्केटमधून आणताना जो पिझ्झाची चव किंवा टेस्ट येते एकदम तशीच आहे, काहीच फरक नाही आहे. आणि आपण जर एकदा जर आणलं ना हे सामान तर याच्यामध्ये तुम्ही आठ ते दहा पिझ्झे व्यवस्थित बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे आता आपण बेस बनवण्यासाठी दोन क दोन कप मैदा घेतलेला आहे, दोन चमचे साखर आहे, दोन चमचे बेकिंग सोडा आहे, बेकिंग पावडर आहे, मीठ आहे चवीनुसार आणि तेल घेतले, सॉरी the दही घेतलेलं आहे पाव कप. आपल्याला हे दही लागेल तसं घालायचं आहे. तर आपण साखर घालून घेऊ पहिले दोन चमचे साखर, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, थोडंसं मीठ. हे छान सगळं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं दही घालायचं आहे, एकदम नाही सगळं घालायचं. आणि हे दह्यावर पण असतं, तुमचं दही पातळ आहे काही घट्ट आहे. पहिले दोन चमचे घातले आपण, आता पुन्हा दोन चमचे घालते. इथे आपण सर्व दही वापरलेलं आहे.
असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे बघा, मी इथे दोन च दोनच चमचे पाणी घातलेलं होतं आणि पाणी घालून असं मळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी असंच मळून घ्यायचं आहे. हे मळ चांगलं मळून घेतलं ना मग आपला जो बेस राहील ना तो छान असा जाळीदार मस्त बनेल, कुरकुरीत छान लागेल. जसा आपण विकतचा पिझ्झा आणतो ना एकदम तसाच बनवून तयार होतो. ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय मग आपला पिझ्झा आहे ना मस्त छान असा हलका आणि फुलून नाही येणार मग. हे बघा, आपण आता इथे पाच ते दहा मिनिटांनी मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला तेल लावायचं भरपूर. हे तेल लावून आपल्याला एक पाच ते सात मिनिटासाठी पुन्हा मळून घ्यायचं आहे. तुम्ही हे जितकं मळाल तितकं तुमचा पिझ्झा मस्त टेस्टी बनवून तयार होतो. त्याचा बेस खूप छान तयार होतो मग.
हे बघा, इथे आपला पीठ मस्त असं भिजून तयार झालेलं आहे. मला इथे टोटल पूर्ण अर्धा तास लागून गेलेला आहे पीठ मळायला. हे बघा किती छान तयार झालेलं आहे. हे बघा मस्त जाळी पण येते. हे बघा, असं छान पीठ मळून घ्यायचं. सगळं पिझ्झाचाच जे आहे ना ते सगळं या पिठावरच आहे. तुमचं पीठ छान मळलं भिजलं की मस्त पिझ्झा तयार होतो. इथे मी कढई ठेवलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. असं पांगवून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही कढई छान गरम होऊ द्यायची, जाळी ठेवून द्यायची अशी. याच्यावर झाकण ठेवून गरम होऊ द्यायची. इथे आपण आता एक बेस बनवून घेतोय. तो चपातीसारखा थोडा, चपातीपेक्षा थोडा जाड, म्हणजे भाकरीपेक्षा थोडा कमी असा जाड लाटून घ्यायचा आहे. आपण इथे चिपकू नये म्हणून मी इथे थोडा मैदा टाकलेला आहे. हा सर्व आपल्याला पुसून घ्यायचा असा चांगला. इथे टिश्यू पेपरने मी सगळा पुसून घेतलेला आहे. हा बघा, तर थोडा मोठा असा उंडा घ्यायचा आहे. मैद्यामध्ये चांगला असा कोट करून घ्यायचा आहे, म्हणजे भिजवून घ्यायचा, लाटून घ्यायचा आपल्याला हा. तर आपण भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा जास्त नाही भाजायचा आहे, एकदम चपातीसारखा नाही भाजायचा. हे बघा, आपली खालची बाजू मस्त अशी भाजून झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला बारीक पण नाही करायचा आहे आणि जास्त जाडही नाही ठेवायचा आहे आणि जास्त पण नाही भाजायचा आहे. हे बघा, आता आपण काढून घेऊ. हे बघा, असा हाताने मी हा दुसरा बेस तयार करून घेतलेला आहे. हे बघा, हे जे आहे ना कडेचं असं वरती येऊ द्यायचं थोडंसं, म्हणजे काय होतं की आपण जे चटण्या वगैरे टाकू ना सॉस, तर ते किंवा चीज टाकू ते बाहेर येणार नाही. थोडासा सुक्या पिठाचा हात लावायचा आणि असं पांगत चालायचं. बघा, इथे आपला दुसरा बेस पण तयार झालेला आहे. आता याला आपण असा काटे चमचा घ्यायचा आणि त्याच्याने असे हे बघा असे हे ज्या आपल्या जो आपण विकतचा आणतो ना बेस, त्याला पण असे होल असतात, मग असे होल पाडून घ्यायचे. हे बघा, मस्त आपला आता इथे बेस तयार झालेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आपण आता इथे पनीर पहिले कोट करून घेऊ, म्हणजे मसाले लावून घेऊ पनीरला. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी हळद, मीठ पहिलेच टाकलंय मी, अर्धा चमचा थोडंसं कमी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे मेयोनीज घ्यायचं आहे आणि हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करायचं, कारण पनीर आहे, तुम्ही जर जास्त हे करायला गेले तर मग ते तुटून जातात. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता पनीर, पण छान दिसतात आणि खायलाही चांगले लागतात. ते आपण साईडला ठेवू. भाज्यांमध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या घेऊ शकता. इथे मी हिरवी शिमला मिरची घेतलेली आहे, ती पण अशी कापून घेतलेली आहे. कांदे घेतलेले ते, टोमॅटो आणि कॉर्न. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील तुम्ही त्या घ्यायच्या. आता आपण इथे हा जो बेस करून घेतलेला आहे याच्यासाठी आपण आता इथे चीज लावून घ्यायचं आहे पहिले. हे वेगळा चीज आहे, हे स्प्रेड चीज बोलतात याला, ते घेतलेलं आहे मी, ते लावून घ्यायचं आधी. आता याच्यावरती आपण हा जो बेस बनवून घेतला हा लावून घ्यायचा आहे. इथे मी पिझ्झा सॉस घेते. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट वगैरे पाहिजे त्यानुसार घ्यायचा. टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, सगळं लावून घ्यायचं असं. त्याच्यावर आपण या भाज्या टाकू. भाज्या, कांदे, घरच्या घरी मस्त असा तुमचा पिझ्झा तयार होतो. जे आपण मार्केटमधून आणतो त्याच्यापेक्षा ते त्याच प्राईसमध्ये आपण जास्तीत जास्त आठ ते दहा पिझ्झे तयार करून करू शकतो घरी. आता याच्यावर आपण पनीर टाकून घेऊ.
मोझरेला चीज भरपूर घालायचं, मोझरेला चीज. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी बनवून घ्यायचं आहे. याच्यावरती पिझ्झा सिझलिंगचे भेटतं ना, देतात बघा आपल्याला पिझ्झावाले, अशी पुडीमध्ये देतात. याने तर पिझ्झाच्या दुकानांमध्ये पण भेटतं, हे सहजली इझिली भेटून जातं. इथं मी ते घालते, छान असं टेस्ट येते त्याच्याने आणि कलर पण छान येतो. हा मी ताटलीत बनवलेला आहे. हे बघा, कापता कापताच बघा त्याचे तार कसे निघू राहिले. हे बघा, हे बघा किती छान त्याचे निघतात ते. बघा इथे मस्त असे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. छान अशी त्याला तार पण आलेली आहे, जे त्या बोलतात तुम्ही ते छान मस्त असा बनवून तयार झालेला आहे. झटपट बनतो, तुम्ही मुलांनाही डब्याला देऊ शकतात. सारखं सारखं भाजी चपाती त्यांना बोर वाटते, मग कधी मध्ये असं दिलं तर छान वाटतं. आज ही खास माझ्या घरात फरमाईश होती मुलांची आणि माझ्या नवऱ्याची, त्याच्यामुळे मी ह्या बनवलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.